MAVAL तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 7 मध्ये भावी नगर आशिषजी खांडगे यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून विविध समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन आशिषजी खांडगे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी महिला आहेत, आम्ही महिलांकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
माझे नाव स्मिता शिंदे. प्रभाग क्रमांक 7चे आशिषदादा खांडगे हे प्रत्येक वेळी समाजसेवा करत असतात आणि त्यांनी दिवाळी निमित्त व भाऊबीजेनिमित्त आम्हाला सप्रेम भेट दिली, त्याबद्दल त्यांचे आभार.
बर, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव संगीता विजय मोहिते. मी गंगा रेसिडेन्सीमध्ये राहते. आशिष खांडगे यांना आम्ही 4-5 वर्षापासून ओळखतो. जेव्हा पण आम्हाला काही पाण्याचे वगैरे, नळाचे, रस्त्यांचे काही प्रॉब्लेम झाले तर आम्ही त्यांना कॉल केला का ते लगेच धावून येतात. तर आम्हाला असं वाटतं की ह्या वर्षीचे नगरसेवक, भावी नगरसेवक गंगा रेसिडेन्सीचे आमच्यातर्फे तेच व्हावे अशी आम्हाला इच्छा आहे. आणि दिवाळीनिमित्त त्यांनी आम्हाला जी भाऊबीजीची सप्रेम भेट केली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी ज्योती अशोक लालगुडे आणि आशिषदादा खांडगे हे प्रत्येक वेळी आम्हाला सहकार्य करतात आणि रात्रीची वेळ काळ बघत नाही, ते आमच्या अडीअडचणींना धावून येतात आणि भावी याच्यामध्ये तेच नगरसेवक व्हावेत अशी आमची खूप इच्छा आहे.
बर, मावशी काय नाव तुमचं, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल? नाव काय तुमचं?
सावित्री एकनाथ भोसले.
बर, आज आशिष दादा खांडगे यांच्या वतीनं दिवाळी निमित्त भाऊबीज भेट वाटप आहे, काय सांगाल आशिष दादाबद्दल?
असे खूप कामं केलेले आहेत. हर एक गोष्टीला लाईटीचं ह्याचं त्याचं बरेच कामं केलेले आहेत. इथं लक्ष घालतात चांगले, हेच सांगायचं होतं. पाणी तर येतंय की आपल्याला, येऊन सुद्धा नाही म्हणतात, पण किती वेळा.
तर या ठिकाणी काही कार्यक्रम असेल तर नागरिकांच्या अडीअडचणीला धावून येणारे प्रभाग क्रमांक 7चे भावी नगरसेवक आशिषजी खांडगे यांच्या वतीने भाऊबीज भेट वाटप करण्यात आलेली आहे. तर आशिषजी खांडगे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल की दरवर्षी तुमच्याकडनं समाज उपयोगी उपक्रमाचं आयोजन होतंय आणि तुम्ही ज्या ठिकाणी काही अडचणी असतात स्वतः त्या ठिकाणी धावून जाऊन अडचणी सोडवता.
गेले 4 वर्षापासून या भागामध्ये अगदी चालायला लोकांना रस्ता नव्हता किंवा या भागामध्ये येताना अंधार, पूर्ण अंधार होता. तर या माता भगिनींनी मला सगळ्यांनी सांगितले की आम्हाला यायला जायला खूप अडचण होती. त्यावेळेस आपण या भागामध्ये एक 4 पोल लावून पहिले हा भाग प्रकाशमय केला. त्याच्यानंतर आपण या भागामध्ये यांचा मोठा पाण्याचा प्रश्न होता, मावशींनी सांगितलं की आत्ता पाणी येत नाही, पण 2 दिवस झाले आपली सोमाटण्याची पाईपलाईन फुटलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आज ती रिपेअर झालेली आहे, तर उद्यापासून तुम्हाला रेग्युलर पाणी येईल.
पाणी 15 मिनिटं नाही सोडत पाणीवाला.
आता
बोला की सगळ्यांनी.
आपल्या भागामध्ये गेले 25 वर्ष 50 वर्ष झाले पाण्याची कॅपॅसिटी जेवढी आहे तेवढीच आहे आणि लोकसंख्या वाढत चाललेली आहे. मावशी, याच्यावरती कसं आहे, तुमच्या आजूबाजूला किती बिल्डिंग झाल्यात, मागं बिल्डिंग झाल्यात, त्यांना आपण आपल्याच लाईनमधून पाणी दिले, त्याच्यामुळं आपल्या या भागामध्ये पाण्याची समस्या चालू आहे. तर आपल्या तळ्यामधून जे आता नुकतंच तळ्याच्या STP प्लॅन्टचं उद्घाटन झालं, त्याच्यामधून आपल्या नूतन शाळा असेल, त्या परिसरातला सर्व भाग असेल, त्या भागामध्ये तळ्यावरचं पाणी देणार आहेत. दिवाळीनंतर या कामाला सुरुवात झालेली आहे. तेव्हा जेव्हा ते पाणी तिकडं शिफ्ट होईल तेव्हा आपल्याकडे रेग्युलर पाणी येईल, पाण्याची अडचण येणार नाही. जरी अडचण आली तर तुमची जे काय समस्या असेल तर 4 वर्ष झाले मी तुमची समस्या सोडवतोच आहे. कोणती समस्या तुम्ही मला सांगितली तर मी कोणत्या समस्येला कधी नाही म्हणलं नाही. येणाऱ्या काळामध्ये मला पण थोड्या काही बंधनं असतात. जेव्हा तुम्ही मला येणाऱ्या काळामध्ये मतरूपी आशीर्वाद देसाल त्याच्यानंतर तेच सांगतो, त्याच्यानंतर अवश्य तुमचा पाण्याचा प्रश्न असेल, काही प्रश्न असेल त्याच्यामध्ये आवर्जून तुम्ही मला कधी पण फोन करू शकता. आपल्या सर्व माता भगिनींना माहिती आहे की समजा गेले 4 वर्ष कोणत्याही बिल्डिंग मधल्या लोकांनी मला फोन केला तर मी कोणत्याही कामाला कधी नाही म्हणलं नाहीये. ठीक आहे, एखादं काम माझ्याकडनं राहून गेलं असेल किंवा काही राहिलं असेल तर नगरपालिकेच्या मार्फतनं जेव्हा काम करायचं असतं तेव्हा तिथं आपल्याला जेव्हा अधिकार असतात तेव्हा जास्तच मला बोलता येतं, पण जेव्हा आपल्याला अधिकार नसतात त्यावेळेस आम्हाला पण तिथं काम करताना बंधने निर्माण होतात. जर आपल्याला वाटत असेल इथून पुढच्या काळामध्ये आपल्या भागातील सर्व कामं व्हावी तर आपण आवर्जून मतरूपी आशीर्वाद मला द्यावेत. जर मी काम नाही केलं तर आवर्जून तुम्ही मला फोन करू शकता, तुम्ही मला बोलू शकता. मी आज तुम्हाला आव्हान करायला आलेलो आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडे नवीन नवीन कॉन्क्रीट नव्हतं, कॉन्क्रीट केलं. तुमचा बाहेरचा रस्ता कसा होता? हा, मग आता कसा रस्ता झालाय? हा, मग आता हे ज्या गोष्टी करता येईल आपल्याला, ज्या गोष्टी करता येईल त्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. जेवढा प्रयत्न मला करता येईल तेवढे मी केलेले आहेत. पण आता काही मला पण बंधनं असतात. जर त्या पदावरती मी जेव्हा जाईल त्यावेळेस त्या बंधनाला आपण सर्वजण पूर्ण करू शकता. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये
मी सांगितलं.
तुम्ही सांगा ना त्यांना.
या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 7 मध्ये या.